नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं स्वागत करते अजमेरा फॅशन मध्ये. मित्रांनो, आज अशा विषयावर आपण बोलणार आहे की साडीचा व्यवसाय आपण चालू केलेला आहे आणि त्या व्यवसायामध्ये कोणची माहिती आपल्यापाशी पाहिजे, ज्याला टिप्स म्हणतो आपण, ते मी तुमच्या संग शेअर करणार आहे. साडी म्हणले का खूप प्रकारचे साड्या आपल्या समोर येत असतात, नजराच्या समोर येत असतात. म्हणजे काठपदरची साडी, रेग्युलरची साडी, paithani saree, येवला paithani saree, खण साडी, बऱ्यापैकी साड्यांचं कलेक्शन आपल्या कपाटात कितीही असलं, एक उदाहरणच सांगते मी सहज, कितीतरी साड्या आपल्या घरात आहे, आपल्या कपाटामध्ये आपल्यापाशी आहेत, तरी सुद्धा आपण नवीन साडी घ्यायसाठी आकर्षण होत असतो. कारण की सर्वात लांबी आणि सर्वात महत्वाची ज्याच्यामध्ये कपडा जास्त वापर केलेला आहे ती साडीचा व्यवसाय खूप चांगल्या प्रमाणामध्ये होत असतो. म्हणून आज लोक इथे आलेले आहेत, पर्चेसिंग सुरू आहे, तुमच्या नजरेच्या समोर आहे सर्व वस्तू का. तर साड्याचा व्यवसाय असा व्यवसाय आहे का आरामात करू शकतो, पण काही माहिती तुमच्यापाशी नक्की पाहिजे, ती माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, साड्यांचा व्यवसाय आपण चालू करतो ना, तर थोडासा नॉर्मल वस्तुकाच आपल्याला लक्षात घ्यायचे. ते म्हणजे की एखादा कस्टमर आपल्यापाशी आला, त्या कस्टमरला आपण कशा पद्धतीने दाखवते, स्माइल करून दाखवतोय किंवा आपल्याला काही घरातलं किंवा काही अडचण आहेत म्हणजे क्रोध करून किंवा गुस्सा करून आपण त्यांना दाखवतोय, हे बघा, हे घ्या, हे बघा, ह्याच्यामधनं बघा. काही वेळेस आपण आम्ही पण स्वतः दुकानावर जातो तर आम्हाला माहिती आहे ते वस्तू का लक्षात आहे. कस्टमरांचं जे असतं ना ते कसं असतं, हे बघा, ह्याच्यामधनं बघा कोणचं पाहिजे ते, एक दोन कस्टमर कलेक्शन दाखवल्याच्या नंतर असा व्यवहार होऊन जातो. त्या व्यवहारला चेंज करायची अगदी गरज आहे. तुमच्यापाशी कस्टमर आला तर हसूनच त्यांच्या संग खुशीने तुम्ही ते कलेक्शन दाखवा, कारण की ते तुमचे बॉन्ड होणार आहे, म्हणजे ते तुमच्या संग जुडत आहे आणि ते जुडणार तर चार कस्टमर अजून जुडणार. काही वेळेस असं पण असतं का आपण नेहमी एकच दुकानावरनं पर्चेसिंग करतो का, त्यांचा व्यवहार चांगला आहे, ते लोक आपल्या संग चांगल्या व्यवहारामध्ये काम करताय. आणि जर तुम्हाला अशाच पद्धतीने साड्याच्या व्यवसायामध्ये पुढे जायचं असेल तर तुम्ही काय करा, कस्टमरांचं सोबत व्यवहार चांगला ठेवा. दुसरी बर्थडे जे येते म्हणजे वाढदिवस असतो कस्टमरांचं, ते डायरी बनवा, यादी लिखा, हा कस्टमर ह्या तारीखला घेऊन गेलेला आहे, त्यांना फोन करू शकता तुम्ही, मॅम नवीन माल आलेला आहे, एक वेळेस टाइम काढून या, भेट घ्या. तुम्ही तुमचा जो कार्ड असतो, जसं मी तुम्हाला दाखवणार आहे अजमेरा फॅशनचा हा कार्ड आहे, तर हा कार्ड याच्यासाठी दिले जात असतो का पर्टिक्युलर कस्टमर आपल्याला परफेक्टली जाणून घ्या की कशा पद्धतीचे कलेक्शन तुम्हाला, हे पर्टिक्युलर मॅन्युफॅक्चरिंग आहे म्हणून तुम्हाला बारकोड सिस्टम दिली असते, प्रॉडक्टची डिटेल दिली असते, कोणची लँग्वेज आमच्या इथे अवेलेबल आहे, सर्व्हिस नंबर पण इथे तुम्हाला मेन्शन केलेला आहे आणि इथे अजमेरा फॅशनची जी वेबसाईट आहे ती आणि प्रॉपरली ऍड्रेस. तर असा तुमचा व्हिजिटिंग कार्ड तुम्ही कस्टमरांना द्या आणि अशा पद्धतीने कस्टमरला अट्रॅक्ट करा. अट्रॅक्ट केल्यावर काय, कस्टमर कुठे जात नाही, आपल्यापाशी येते. तर वाढदिवसाचा एक शुभेच्छाचा मेसेज द्या, कॉल करा, त्यांना मेसेज करा का तुम्ही या आमच्या इथे नवीन कलेक्शन आलेले, तुमच्या व्यवहाराने तो बिझनेस पुढे जाणार. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे, साडी एक खूप चांगला परिधान आहे, चांगल्या प्रमाणात विक्री होतो, कारण की प्रत्येक लेडीज घरात नाईटी घालत आहे, कुर्ती घालत आहे किंवा ड्रेस मटेरियलचे कलेक्शन वेअर करून घालत आहे. पण साडी ते कधी घालता, काही कार्यक्रमामध्येही घालत असतात, काही जागेवर असंही आहे का घरी सुद्धा घालत असतात, ऑफिसमध्येही ते लोक घालत असतात. म्हणून तशा पद्धतीने कार्यक्रमाची साडी वेगळी असते, बाहेर जायची अलग असते, वेगळी असते, डिझायनर साडी, बॉलिवूडची साडी वेगळी असते, पार्टीच्या साड्या वेगळ्या असते. तर साड्यांचे प्रकार तुम्ही ठेवा. कस्टमर जी वस्तू का मागतील ते वस्तू का तुम्ही दिले तर चांगल्या प्रमाणामध्ये तुम्ही छोटासा व्यवसाय चालू केलेला मोठ्या लेवलवर घेऊन जाऊ शकता. तर हा दुसरा मुख्य कारण होता का कलेक्शन मेंटेन करायचे, कस्टमरला जे हवं ते ठेवायचे, आपला व्यवहार चांगला ठेवायचे. तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे साडी नेहमी विक्री होतेच होते, कारण की आपला हा समाज आहे, त्या समाना समाजमध्ये द्याय घ्यायसाठी पण साड्या लागत असतात. ते साड्या म्हणजे कोणत्या, अशा पद्धतीच्या रेग्युलरच्या जे साड्या असतात, सिंथेटिक साडी असते ना, इथे तुम्हाला जॉर्जेट, शिफॉन, वेटलेस, साठ ग्राम धानी किंवा तुम्हाला क्रॅप कपडामध्ये पाहिजे, brasso मध्ये पाहिजे, डिजिटल प्रिंट मध्ये पाहिजे, एम्ब्रॉयडरी वर्क मध्ये पाहिजे, भरपूर कलेक्शन भेटतील. पण असे साड्या जे रेग्युलर बेसिस मध्ये आपल्याला द्याय घ्यायसाठी लागत असतात ते साड्या तुम्ही नक्की तुमच्या बिझनेस मध्ये ऍड ऑन करा. तर कस्टमर जे वस्तू का मागताय ते वस्तू का तुम्ही देताय, रेग्युलरच्या साड्या आपल्या विक्री होतच म्हणून साड्याचा व्यवसाय चांगला होतो. मी तुम्हाला सांगणार आहे मार्जिन किती मिळणार आहे, आपण पुढच्या मुद्द्यावर बोलत आहे. मार्जिन मार्जिन तुम्ही जसं पाहिजे तसं मनाच्या इच्छाप्रमाणे तुम्ही इन्कम करू शकता, मार्जिन घेऊ शकता. मार्जिन घ्यायसाठी थोडंफार वस्तू का लक्षात घ्यायचे का तुम्ही जे काही प्रॉडक्ट विक्री करताय ते फिक्स रेट मध्ये विका.
असं केलं तरी उत्तम आहे, कारण की कोणत्याही कस्टमरांना काही प्रॉब्लेम नाही होत. ह्यांना वेगळी सांगितली का त्यांना वेगळी सांगितली असं काहीच नसतो. आपल्याला फिक्स प्राइस मध्ये मिळली तर कस्टमरांना कमी कुठे दुसरीकडे नाही मिळणार. अशी अशी मार्जिन सेट करा ज्याच्या कारणी कस्टमर दुसरीकडे नाही जायला पाहिजे. आणि शक्य असेल तर तुम्ही साड्यांवर किंवा कलेक्शनवर तुम्ही प्राइस मेन्शन करा. हे अजमेरा फॅशन पण तशाच पद्धतीने काम करताय. प्राइस पर्टिक्युलर प्रॉडक्टची मेन्शन करा, कितीची प्राइस आहे, ही कितीची आहे, ही कितीची आहे, म्हणजे कस्टमर आलं तर ते सहज पण बघतील काय ही जी साडी आहे ती पाचशे रुपयाची आहे, ही जी साडी आहे पर्टिक्युलर मी कोणची प्राइस नाही सांगत आहे, अंदाजा सांगत आहे, ही तीनशेची साडी आहे, ही दोनशेची साडी आहे, ही हजारची साडी, ते त्यांच्या मनाच्या हिशोबाने जे तुम्ही डिस्प्ले केलं असेल ते ते बघून प्राइस जाणू शकता. तसं काम करा. म्हणजे मार्जिन तुम्ही एक निर्धारण करा का एवढ्या मार्जिन मध्ये मला काम करायचं आहे आणि त्या मार्जिन मध्ये आपल्याला फिक्स इन्कम जनरेट होणार, कस्टमर अट्रॅक्ट होणार, खूप जास्त कस्टमर येणार, कारण की तुम्ही निर्धारित मार्जिन घेतलेली नाही, जास्त जास्त नाही, कमीत कमी नॉर्मल मार्जिन घेतलेली आहे. मार्केट करता तुमची दुकानामध्ये अशी व्हेरायटी मिळते, अशी कलेक्शन मिळत आहे, प्राइस सुद्धा चांगली मिळत आहे, तर कस्टमर नक्की तुमच्याकडे येणार. आणि जर तुम्हाला व्यवसायाला पुढे घेऊन जायचं असेल ना मित्रांनो, तर तुम्ही या Surat ला Raghukul Textile Market, कमिला दरवाजा, Ring Road, gate number तीन, पंधरा नंबरची lift, third floor, Ajmera fashion biggest textile manufacturing company, जिथे तुम्हाला भरपूर कलेक्शन मिळणार आहे साड्यांचे, पर्टिक्युलर साड्यांचे. आज आपण जेवढे डिपार्टमेंट बघितले हे पूर्ण साड्यांचे होते. कस्टमर परचेस करत आहेत म्हणून तुम्हाला कलेक्शन वगैरे नाही दाखवू शकले, अदरवाईज तुम्ही माझ्या चॅनलवर कलेक्शन सुद्धा बघत असणार. Surat एक सिल्क सिटीच्या नावाने ओळखलं जात असतो, कारण की कपडा निर्माण इथे होतो आणि निर्माण होतो म्हणून तुम्हाला स्वस्त आणि चांगलं दिलं जात असतं. तर तुम्ही या पर्टिक्युलर कलेक्शन बघा आणि मी सांगितले तसं साड्यांच्या बिझनेसची टिप्स अप्लाय करा बिझनेसमध्ये. नवीन बिझनेस करायचा असेल भेट घ्या. हे बारीक बारीक गोष्टी सर्व तुम्हाला इथे समजवली जात असते, तशाच प्रमाणामध्ये बिझनेसला पुढे घेऊन जायची पूर्ण माहिती देते. येणं पॉसिबल नसेल तरी काही हरकत नाहीये, स्क्रीनवर आमचा नंबर आहे, तिकडनं संपूर्ण माहिती घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.